उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. आंतरजातीय विवाह केल्यानं एकाची हत्या करण्यात आली आहे. मुलीच्या वडिलांनी आणि भावानंच तिच्या पतीची हत्या केली आहे. अमित साळुंखे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो इंदिरानगर भागात राहत होता. त्याचं आपल्या बालपणीच्या मैत्रिणीवर प्रेम होतं. दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. मात्र याचा राग आल्यानं मुलीच्या भावानं आणि वडिलांनं या तरुणाची हत्या केली. आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी तरुणाच्या कुटुंबाकडून करण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की ऑनर किलिंगच्या घटनेनं छत्रपती संभाजीनगरात खळबळ उडाली आहे. आपल्या मुलीसोबत आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून वडिलांनी आणि मुलीच्या भावानं तरुणाची हत्या केली. अमित साळुंखे असं या तरुणाचं नाव आहे. तो शहरातील इंदिरानगर भागातील रहिवासी होता. अमितनं आपल्या बालपणीच्या मैत्रिणीसोबत पळून जाऊन लग्न केलं होतं. मात्र मुलीच्या वडिलांनी आणि भावानं अमितवर चौदा जुलै रोजी चाकू तलवारीनं हल्ला केला. उपचारादरम्यान काल त्याचा मृत्यू झाला. अमितच्या मृत्यूनंतर त्याचे नातेवाईक आक्रमक झालेत. फरार आरोपींना तातडीने अटक करा अशी मागणी त्यांनी केली आहे. नातेवाईकांकडून जवाहरनगर पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.